तर चमच्याचा वापर केला आहे, पण याला ज्या लाकडी काड्या मिळतात छोट्या छोट्या, तर त्या टोचून घ्यायच्या.
नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा काय बनवणार आहे मी, पनीर मसाला बनवणार आहे. आणि आता हे मी तुपामध्ये फ्राय करून घेते. त्याच्या अगोदर मी त्याला दही, गरम मसाला, किचन किंग मसाला, धने जिरे पावडर, हळद, लाल तिखट लावून आता मी ते परतून घेते. आणि आपला मसाला इथं बघा अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीनं करणार आहोत. आलं, लसूण, टोमॅटो, कांदा आणि काजू हे सगळं परतून मी आता याची पेस्ट बनवून घेतली आहे. इकडे टोमॅटोची पेस्ट सेपरेट केली आहे आणि तिकडं कांद्याची आणि काजूची पेस्ट वेगळी बनवलेली आहे. इथं खडे मसाले घेतलेले आहे. एक काळी वेलची, 2 हिरवी वेलची, कमळफूल, लवंगा आणि 1 इंच दालचिनी आणि तमालपत्र. आणि त्यासाठी मी आता इथं पनीर मसाला आणि किचन किंग मसाला वापरलेला आहे. चला तर आपण आता फोडणी करूया. त्याच्यामध्ये मी आता साजूक तुपाचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये आता खडे मसाले घालून घेऊ आणि त्यानंतर आता कांद्याची आणि काजूची पेस्ट चांगली परतून घेऊ. छान असं परतत आल्यानंतर वरतून याला किचन किंग मसाला आणि पनीर मसाला टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं तिखट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता. मी 2 चमचे इथे तिखट वापरलेलं आहे. हळद घातली आता आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता टोमॅटोची पेस्ट घालून पण छान असं परतून घेतलं आहे. याला तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं आहे. बघा किती छान ग्रेव्ही झाली आहे. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालूया. आता इकडं बघा, जे मी अगोदर फ्राय करून घेतलेलं पनीर होतं ते असं झाकून ठेवल्यामुळं अगदी सॉफ्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झाले. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही पनीर फ्राय करून घेतलं अगोदर तर ती भाजी खाण्यात एक वेगळीच मजा असते. अगदी हॉटेलसारखीच भाजी लागते. आता ग्रेव्हीमध्ये आपल्याला पाणी घालावं लागेल. आपल्याला जसं घट्ट पातळ आवडतं त्याप्रमाणे आपण ग्रेव्ही तयार करू शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने मी ग्रेव्ही तयार केलेली आहे. खूप छान अगदी सॉफ्ट झालेली आहे. अगदी असं वाटतंय की हॉटेलमध्येच तयार केलं आहे आपण, म्हणजे पार्सल आणलं आहे आपण. तर आत्ता याला एक उकळी घेऊया. बघा किती छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे पनीर त्यामध्ये घालूया.
आणि सगळं एकजीव करून घेऊ. इतका छान सुगंध सुटला आहे भाजीचा, असं वाटतंय आता लगेच जेवायलाच बसावं, इतकी छान भाजी झालेली आहे. म्हणजे मला तर आत्ता मोहसुद्धा आवरत नव्हता भाजी बघितल्यावर की मी स्वतः ही भाजी बनवली की काय. आणि आता सगळ्यात शेवटचं काम म्हणजे कसुरी मेथी, त्याच्याशिवाय काय भाजी होणं शक्यच नाही आहे. आणि आता झाकण घेऊन उकळी आणूया.
काय भारी वाटतोय कैरीचा असा आकार नाही का? एक व्हिडिओ बघितला, म्हटलं चला आता आपल्याकडे कैरी आहे तर आपण पण करून बघू. आणि याला चिमूटभर अशी हळद, मिरची आणि मीठ लावून खायचं. आता खरं तर मी इथं चमच्याचा वापर केला आहे, पण याला ज्या लाकडी काड्या मिळतात छोट्या छोट्या, तर त्या टोचून घ्यायच्या. याला काय म्हणतात मलाही माहीत नाही, पण मी एक शॉर्ट व्हिडिओ बघितला होता आणि ते खूप छान वाटलं मला. हे टोचलं आहे मी त्याला, त्याचे दोन्ही तोंड याच्यामध्ये दाबले, त्याच्यासाठी मला चमचा वाकावा लागला आहे. मला काट्याची एक बाजू वाकून त्याच्यामध्ये असं टोचून घेतलं आहे मी. तर हे बघा अशा पद्धतीने यालाच असा राऊंड बनवायचा. आता एका हातात मोबाईल आहे, काही हरकत नाही. यालाच हे बघा किती छान.